चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा.
स्थानिक गुन्हे शाखेची कार्यवाही. जालना शहरातील चंदनझिरा पी रोडवरील शांती किराणा दुकानावरील मालक हा त्याच्या दुकानासमोर ओट्यावर विविध कंपनीचे घरगुती व व्यावसायिक गॅस सिलेंडरची कृत्रिम टंचाई निर्माण करून जादा दराने विक्री करण्यासाठी ताब्यात बाळगून आहे, अशी माहिती स्थानिक गुन्हे शाखा, जालना यांना बातमीदारांमार्फत मिळाली होती. त्या अनुषंगाने आज दिनांक 25 सप्टेंबर 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने छापा कार्यवाही करीत शांती किराणा दुकान चालक इसम नामे विष्णुदेव श्यामनारायण प्रसाद, वय 55 वर्ष, व्यवसाय किराणा दुकान चालक, रा. मेन रोड, चंदनझिरा, जालना याचे ताब्यातून 39,000 रुपये किंमतीचे विविध कंपनीचे घरगुती व व्यावसायिक गॅस सिलेंडर जप्त करण्यात आले आहे. सदरची कारवाई मा. पोलीस अधीक्षक श्री अजयकुमार बन्सल व मा. अपर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री पंकज जाधव, सपोनी योगेश उवाळे, सपोनी सचिन खामगड, पोउपनी राजेंद्र वाघ, सपोपनी रामप्रसाद पवरे, पोहवा प्रभाकर वाघ, रमेश राठोड, इर्शाद पटेल, पोको संजय सोनवणे यांनी केली आहे. लोक तुफान डिजिटल संपादक अशफाक पटेल.